नमस्कार, मी डॉक्टर संजय कुलकर्णी. अ, पुण्यामध्ये एकोणीसशे सत्त्याऐंशी सालापासून आम्ही हॉस्पिटल चालवतो. हे नवीन युरोकुल हे शंभर बेडचं युरोलॉजी हॉस्पिटल आम्ही एक जानेवारी वीसशे तेवीस साली चालू केलं आणि भारतातलं हे तिसरं शंभर बेडचं युरोलॉजी हॉस्पिटल आहे. इथे आमच्याकडे अम, दहा बेड I C U, दहा बेड डायलिसिस युनिट आहे आणि पाच मॉड्युलर ऑपरेशन थिएटर्स आहेत. दहा युरोलॉजिस्ट इथं फुल टाईम काम करतात आणि रात्री बारा वाजता सुद्धा युरोलॉजिस्ट अवेलेबल असतो. आमच्याकडे युरोलॉजी म्हणजे मूत्ररोगाच्या सगळ्या प्रकारच्या शल शस्त्रक्रिया अ, पार पाडल्या जातात. मुख्यत्वे करून लघवीच्या मार्गात अडथळा आला पुरुषांना किंवा स्त्रियांना, तर त्या अडथळ्यासाठी त्यांना डायलिटेशन म्हणजे सळई घालून लघवीचा मार्ग मोठा करावा लागतो. त्याच्याऐवजी गालाच्या आतला पडदा लावून आम्ही तो लघवीचा मार्ग कायमचा दूर अडथळा दूर करू शकतो. आणि या प्रकारच्या जगातल्या सगळ्यात जास्ती शस्त्रक्रिया पुण्यामध्ये आम्ही युरोकुल हॉस्पिटलमध्ये करतो. कधी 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 स्त्रियांना पण हा त्रास होऊ शकतो आणि त्यांना पण हेच प्रकारचे ऑपरेशन करण्यात येते. आमच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही किडनी ट्रान्सप्लांट चालू केले आहे. तर जेव्हा आईची किंवा बहिणीची किंवा कोणाची वडिलांची किडनी जर का बसवायची झाली, तर त्यासाठी आम्ही ओपन ऑपरेशन करायच्या ऐवजी दुर्बिणीतून म्हणजे लॅप्रोस्कोपीने ऑपरेशन करून छोट्या सेन्सिमधनं किडनी बाहेर काढतो आणि ती रुग्णाला बसवतो. प्रॉस्टेट जेव्हा वाढते तेव्हा त्याच्यासाठी अनेक प्रकारचे ट्रीटमेंट अवेलेबल आहेत. त्यासाठी बायपोलर ट्रीटमेंट म्हणून आहे, तर ती आमच्याकडे उपलब्ध आहे. भारतामध्ये पहिल्यांदा आम्ही रेझ्युम म्हणजे पाण्याची वाफ इंजेक्ट करायचं मशीन आम्ही पुण्यामध्ये आणलं आणि त्याच्यामध्ये लोकल अनेस्थेशियाखाली हे जर का ऑपरेशन केलं तर पेशंट एक तासामध्ये घरी जाऊ शकतो आणि पाच मिनिटामध्ये हे ऑपरेशन संपू शकतं. ह्याचा कोणाला फायदा होतो? ज्या रुग्णांना आपलं इजॅक्युलेशन नॉर्मल ठेवायचं आहे आणि एखाद्याला समजा हार्टमध्ये स्टेंट घातलेला असेल, बायपास झालेला असेल, तो सर्जरीला अनफिट होत असेल, तर त्याला आपण रिझ्यूम नावाची ट्रीटमेंट वापरू शकतो. आमच्याकडे आता गेले दीड वर्ष रोबॉट आहे. तर रोबॉटमुळे आम्ही प्रॉस्टेट कॅन्सरची शस्त्रक्रिया अतिशय सुलभपणे करू शकतो. त्याच्यानंतर किडनीचा कॅन्सर जर का छोटा असेल तर आम्ही पार्शल नेफ्रेक्टमी म्हणजे किडनीचा कॅन्सरचा फक्त भाग काढून बाकीची किडनी वाचवायचं ऑपरेशन पण आम्ही करू शकतो. आणि बाकीचे मूत्रमार्गातील जे काय दो बाकीचे दोष असतील पोटातील, तर ते पण आम्ही रोबॉटने दूर करू शकतो. अशा प्रकारच्या शस्त्रक्रिया करणारं हे अग्रगण्य हॉस्पिटल पुण्यामध्ये आम्ही निर्माण केलेलं आहे आणि रुग्णांनी त्याचा अवश्य फायदा घ्यावा.